हे बघा गण्या भाऊंचं दुकान आमच्या.
गण्यावर काढ.
बघू दे, थांब थांब.
मी आमचं कसं
सगळ्या माहेर रोशनी, सासू रोशनी.
गाड्या बघा, गाड्या बघा पहिल्या.
माझा माहेर पारला. ब्रिज बघायचं आहे.
शेत बघा म्हणा माझ्या.
आज आम्ही ब्रिजवर जाणार आहे. ह्या ब्रिज झाल्यापासून मी Bombay to Goa highway number सतरा असं ह्या रोडला नाव दिलेलं आहे.
आणि आणि
आणि आता ब्रिज झाला, आम्ही चाललोय ब्रिजवरती. या
सतरा नाही, सहासष्ट आहे.
सतरा होता ना पहिला, सहासष्ट.
सहासष्ट. हम्म.
अगं सतरा होता, बोल ना.
नको नको.
हा ऊस लावलाय.
या पहिल्या माहेर रोशनी आहेत पार्ल्याच्या.
पार्ल्याला मला उसाचं मन भरपूर आहेत.
आणि
निसर्गरम्य आमचं माहेरचं गाव पार्ले.
मनीषा हे बरे हे मनीषा, आणि पार्ल्याला उसाचं मन भरपूर आहे.
हे हे बघ उसाचे मळे करून ठेवलात तुम्ही.
आमच्याकडे ऊसाचे मळे आहेत, प्रसिद्ध साखर कारखाना.
साखर कारखाना नाही पण.
हे सोन्याचं झाड आहे ना,
हे ऊसाचे मळे मळे नाही हो, आपल्या आपल्यातच झाड आहे.
आपट्याचं झाड आहे, आपट्याचंच आहे.
काय आपलं
हा,
मस्त आलं जवळच्या जवळ.
तेच.
ही आमची वाडी
अगं बाई, हा आपला नाही ग, दुसराच झाड आहे कसला.
आताच आहे.
हो, वेगळा आहे तो.
कांचन कांचन म्हणून.
हे आपल्यातच आहे ना? हो, आपल्याच आहे.
घे पुढे आम्हाला, घे पुढे पुढे जा आम्हाला.
कांचनची पानं मोठी असतात.
हा
ते मामीकडे बघ.
इकडे बघ मम्मी.
हे आमचं पार्ले गाव माहेर. आम्ही आता ब्रिज वरती चाललेलो आहे. खूप दिवसाची इच्छा होती की ब्रिजवर जाऊन फोटो काढायचा गावचा. आमचं बालपण इथेच झालं या गावामध्ये.
हो हो हो, अन्न दिवस जायचो आम्ही तिथं बोलला.
हा खूप खेळायचो वगैरे आम्ही.
पुढून अगं, तेव्हा
ही आमची गोतवाडी.
आमचं सगळ्यांचं बालपण माव
नदी घाटात बघायला कोण जायत नाही आणि पावसाळी कासरवाला चिखलात खेळायला लागायचा.
आमचं बालपण, माझ्या आईचं आईचं बालपण इथेच झालंय.
लागलेली की ओत ओत.
सगळ्या मावशीचं, या माम्या वगैरे.
अगं हा इथला आहे ग.
झालंय तिथं.
इथे पण भाजी पण भेटते इथं.
हा कोणाचा
तो इथला आहे आपल्या पवार. बाई आपला जागा.
ते पावकावलीला बरं पाहिजे.
काय?
येईल टेम्पो पावकावलीला.
हे घे.
मला सांगशील काय ना?
हो, सांग सांग.
इथं काकडी लावली आम्ही.
हो हो.
आणि शोधल्या नाही म्हणा काकडी.
या या ज्योती वहिनी, बोला आता ज्योती वहिनी.
जनार्दन जनार्दन पवारांचा हा मळा मळा आहे.
हो.
पार्ल्याचे जनार्दन पवारांचा हा मळा आहे पूर्ण.
बघ मला बघ कसं आहे.
याच्यात ऊसाची ऊसाची लागवड केलेली आहे.
गुड्डी जरा हस ग.
काय पिझ्झा मारताय त्याच्यावरती काय असायचं?
हे काय असं माणसाने बाहेर पडला तर हसायचा खेळायचा उलट चांगला तर.
अहो तुम्ही पोट धरून हसा ना.
आम्ही
खोबरा खाते.
तिकडनं आला असतो ना तर लवकर आला असतो किंवा तिथं चढलो असतो आपण.
हा का?
चल पुढे सेंटरला चल ना.
चला.
हं.
पार्ले गाव माझं माहेर. ब्रिज झाल्यापासून काहीच कळत नाही. आणि इकडे आमची शेती होती <laughs> मामांची, आईची, मावशीच्या माहेरची.
हम्म.
आणि आता बघा काहीच कळत नाही. या ब्रिजवरती आम्ही चालत यायचो गावातून.
नंतर व्हिडिओ पाठवू.
बोल ना काहीतरी तुझ्या बालपणाचं सांग. तुझे वडील शेती करायची मग तू यायची <laughs>
शेतीला काय लावायला यायची.
बघायला यायचीस ना.
हा जुना रस्ता आहे.
निसर्गरम्य आमचं पार्ले हे गाव असं आहे की मुंबई टू गोवा रोड वरती आहे. त्याची एक छान आहे. आणखी काय बोलणार?
बोल, तुझं बालपण गेलं नाही ह्या गावी. आठवणी सांग ह्या रोडच्या.
काय आठवणी सांगणार? बालपण तर इकडेच गेले आपलं.
ज जत्रेला जायचं ना तुम्ही चालत? गेली
मंदिरात शिवरात्री, शिवरात्रीला जायचो आम्ही. महाशिवरात्री असते ना तेव्हा जायचो.
पुढे मस्त जंगल आहे.
असं फिरव ना सगळीकडे असं पूर्ण.
हम्म.
गाड्या बिड्या घे ना त्याच्यामध्ये.
हा फार्म हाऊस गेला ना.
हा तो
आपण जाताना
गाड्या ते लालपरी होती.
आलो फिरायला मध्ये
पाठचं पण दिसत असेल. व्हिडिओ चालू आहे का मग?
ना.
तो रेड आहे तो.
हा चालू आहे, चालू आहे. हा चालू आहे.
हो का?
बघायचं होता ना.
हो काय?
कोणती गाडी आहे?
ही बघ, ही ही समोरची.
मुंबई शिवतर आहे.
हा शिवतर शिवतर रात्री यायची ना नऊला.
नाही, सातला शिव. हा, रात्री नऊला नाही, सातला यायची. आता किती वाजले?
हं, सीमाची मुली सात वाजले असतील.
हा, मग ती अजून टाइम आहे त्यांचा बघ. मुंबई शिवतर गाडी गाडीचा.
ह्यात कोण आल्या खाली? त्या बघ आल्या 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 सर्व आल्या.
कोण आलं? ए, येताय का वरती? या जरा कॅमेरामध्ये याल तुम्ही.
मग सीमाची.
मनीषा इथे देणार आहे. ए, गाड्या बघा का पुढे.
अरे सायकल घेऊन कसं येशील?
हा कोणाचा मुलगा आहे?
श्यामचा
हो का बाई, एवढा छोटा मुलगा.
बघ ना सायकल घेऊन.
मनीषा, गुड्डी, माई, मग ती गण्याप्पाची बायको.
आमची वाडी.
काय केलं होतं?
चला
ती कोणाच पाठीमाग ना
सीमाची वगैरे.
दीपकला आहे का?
ए या
तो तीन नंबर एकीला कोण नव्हता ना तुम्ही?
कशा गप्पा गोष्टी चालल्यात बघा ह्यांच्या गावच्या.
आणि मोठ्याला एक मुलगा.
मग आता आणली ब्रिजवर म्हणून गप्पा गोष्टी करताय ना तुम्ही?
शावाला पण आहे का?
ए ब्रिजवर आलात म्हणून गप्पा गोष्टी करताय ना?
होय.
टाइम भेटला घरात बोलायला?
नाही.
हा हे कोणीतरी जागा घेऊन बांधले इकडे.
चालेल. काय मग कोण म्हणतात तर रेखा रेखा?
रेखाच तिथे इथे घर होता. अभि इकडे आम्ही या रोडच्या या साईडला घर.
नाही नाही, मग हे जे कोण बांधतायत ते काय आहे? बौद्ध विहार बांधतायत का काय?
हा बौद्ध विहार.
कोणाच्या जागेत बांधतायत?
ला.
हम्म.
चला, परफेक्ट थांबलाय मध्ये.
हा गाव इथून लागला, ती आमची वाडी आणि हा इथून गाव. काय छान वाटतंय गाव बघ ना,
मस्त वाटतं.
आणि आपला ब्रिज आला वाटता.
हम्म.
सुंदर गाव पार्ले गाव. सर्व्हिस रोड, हा ब्रिज काय.
पाटी घे. पार्ले म्हणून पाटी आहे. जरा दोन मिनिटं थांबव ना.
हा हा तिकडून यायला हो. पार्ले गाव दिसत नाही इथून ग.
पार्ले. आ
त्यांना लाभली नाही.
हा खरंच नाही लाभली. ते हा आमचा पार्ले गाव. तिकडे मारुतीचं मंदिर होता या इथे, आणि आता मारुतीचं मंदिर तिकडे गेलेलं आहे, तो बघा. बालपण
नाही उरळ टाकायचं आता.
हे माझे माहेर पार्लेगाव, इथे माझं बालपण झालेलं आहे. आणि इथून अं, ती माझ्या शाळेत वगैरे आम्ही इथून चालत जायचो. आता हा हायवे रोड ब्रिज झालेला आहे. आम्ही लहान असताना इथून या गल्लीतून चालत, म्हणजे मराठी शाळा, आणि सगळं आगळं वेगळं झालं आता. पहिलं छान होतं, ब्रिज नव्हता तर. आणि ही मावशी, हिचं पण बालपण इथेच झालेलं आहे. माझ्या आईला गावामध्येच दिली आणि मग माझं पण बालपण इथेच. मग मस्त छान वाटत होतं गावात. आता ब्रिज झाल्यामुळे जरा गावचा शो गेलेला आहे, आता छान वाटायचं. बोल
हम्म. तुम्ही बोलल्यावर मी काय बोलू आता?
बोल.
ही आमची वार्ताहर आहे.
पार्लेगावच्या आठवणीचा लहानपणाचं खूप छान वाटायचं त्यावेळी.
हम्म.
खूप दिवस वाटलेलं ब्रिजवर जाऊया जाऊया, आज इच्छा पूर्ण केली.
इथना पाणी जात होतं भरपूर ना तिथं.
इथे कितीतरी हवं एक शिडी वगैरे ग.
हम्म. त्यांनी पहिला गाववाल्यांनी मागणी नाही केली त्यांच्याशी.
हा तिथून हवं होतं चढायला.
गाववाल्यांनी तेव्हा मागणी केली असते ना, आम्हाला इथून एक तिकडून उतराय ठेवा आणि इकडून चढाय ठेवा.
हम्म. छान झालं.
केलं. म्हणजे इथं आला असता, तिथे त्या कोपऱ्यावर आला असता उतरायला.
हा हे या गँगला घे.
त्या कोपऱ्यावर.
सगळे चिल्लर बघा रोज असतात, पण आज अ, सर्वजणी आले. आम- आम्ही आलो बघायला ब्रिज वरती, त्याच्यामुळे ह्या लहान मुलं पण सगळे आली.
कशाला आम्ही तरी आलो, एवढा ब्रिज झाला पण आलाय कोण?
हा ना,
हे सगळ्यांचा ग्रुप घ्या ना एक.
बोल बोल मामी बोल.
चला या.
आलेलीस का कधी तू इथे ब्रिजवर?
नाही आलो मी कधी ब्रिजवर, पहिलीच वेळ आहे माझी ब्रिजवर यायची.
हा, मग आमच्यामुळे ब्रिजवरती तरी आल्या.
हा, ब्रिजवर आलो.
हे खूप लांब आहे.
ही मामी
हा.
ते तिकडे टोलच्या इकडे
या. ए सगळ्यांनी इकडे बघा, हे बघा ही सगळी गँग. आता आम्ही आलो त्याच्यामुळे ही लोक आली सर्व. या मामांच्या माझ्या नाती.
हसतायत ना ते. ही लय भारी नाचते, ही ही- ही लय भारी असते. बाई हस ग. अगं बाई, अगं बाई. तोंडावर हात घेते, लय भारी नाचते. हा हसते ती.
मस्त आहे. हे राटामध्ये फाटी आणायला जायचं ना ह्या. हा ते घरी
ते घे ना मूर्ती नाव अं, हनुमान मंदिर म्हणून.
हो. ते बघ माकडं बसले तिकडे बघ.
तिकडे ना दिसेल काय? कुठे
ते माकडं बघ बसले.
ते बघ हनुमान मंदिर नाव
माकडं कुठे?
कुठे हिला माती दिसली?
ते बघ त्या हो अगं ती बघ माकडं ती बघ.
ते बघ घरावर. विजय काकांच्या घरावर.
अरे हो, ते दोनच नागं सगळीकडे नसतात.
या पोरग्याला सांगायचा सायकल
ती नवरा बायको आहे.
कपल आहेत, कपल आहे.
तू ठेवून येते.
हो कसं येत.
हा काही साईडनीच या कुठे इकडे.
नाही आली ती बरोबर.
हा.
नूतन ताई नाही आली ती बरोबर.
कोण नाही आली? नूतन.
अहो आले तर अं, जीवनाचा आनंद घ्यायचा.
हा.
आला होतात का कधी ब्रिजवर?
नाही ना, नाही.
हम्म हम्म.
मग त्या निमित्ताने यायला भेटतो ना. याच आठवणी आपण नंतर फोटो मध्ये बघत बसतो ना. हे माझं गाव, हे बघ असं तसं. हे आमचं पार्ले मंदिर. मी हनुमान जयंतीला येते ना, ती हेच मंदिर ते मारुतीरायाचं. इथेच मी येते हनुमान जयंतीला दरवर्षी. ते पहिलं रोडवरती होतं, तिकडे तिकडे होतं, त्या रोडवरती होतं डीपी जवळ. ते आता हायवे झाल्यामुळे त्यांना मारुतीरायाला इकडे बसवलं. गावामध्ये जागा होती तिकडे मग बांधलेलं. आणि माझं माहेरचं घर हा जो उंच आहे ना त्याच्या बॅक साईडला माझं माहेरचं घर आहे.
अरे आहे ना तिकडं उतरायला. चल. हा मग चल.
हे माझ्या मामाचं घर समोरचं
आपल्याला घेऊन जायचं.
ग्री ग्रीन पट्टा लावलेला आहे तो मामाचं घर. नेट लावलेला आहे. ब्रिजमुळे पैसे आले, ब्रिजमुळे पैसे आले, लोकांच्या जागा जमिनी गेल्या, सर्वांनी डबल घर बांधलेले आहेत.
हा.
<laughs> हा माझा पार्ले गाव, माहेरचं गाव. सुंदर असं बघा दृश्य, मस्त हरियाली हरियाली.
तुला पण टाकणार.
हा हा पहिला घर कोणाचा?
वरती पत्र येत त्याचा.
पहिला घर कोणाचा? काय ग, हा पहिला घर कोणाचा?
आनंद होतो.
आणि तो उमेचा आणि चिट्ट्यावरती का?
तुम्ही दो दोघं भाऊ आहेत ना का एकच?
हो, दोघं.
मग एक खाली एक वरती.
मनुष्य नाही तुला ती ती तिथं गेली आता.
हा कोण?
तिचा फोटो काढ. ऐ, इथं उभी राहा, फोटो काढते.
या बघा, काय त्यांचं नाव?
हा, आला आला आला.
कोणत्या वहिनी त्या?
हा, छाया वहिनी गेल्या.
छाया वहिनी गेल्या, पळाल्या. बायका कॅमेऱ्याला घाबरतात. आणि या आमच्या ज्योती वहिनी ठाण्याला असतात. आता गावाला आहेत मे महिन्यापासून, पण एकदा पण आलं नाही ब्रिजवरती. आता बघा माझ्या निमित्ताने आलं तरी. तो बघा त्या घराच्या बॅक साईडला माझ्या माहेरचं घर दिसतंय थोडंसं.
आता सात वाजले, बत्ती लावायचा टाइम झाला. बाई, किती वाजले का?
हा थोडासा कोपरा दिसत दिसतोय माझ्या माहेरच्या घराचा.
बाजू किती लांब आहे माहित नाही, मी कधी आलो नाही.
हो.
पण आता आलो.
छान.
मला आता अंदाज येतो. हे कोणाचं आहे? हे कोणाचं?
हा सगळे आमच्या आदिवासीवाडी आणि सगळी गँग, आमच्या आईचं दुकान होतं ना, त्याच्यामुळे सगळे ओळखीचे आहेत. ए सुगंधा, आता बघ ना, बघ.
येडीच आहे. नीट उभी राहा, फोटो काढते.
कोणतं ती याची ना दत्ताची बायको ना?
हो
मग इथे येते बसायला.
हा, तिचं घर इथे आहे ना. उद्या जाणार.
चल सव्वीस राहिलो.
हा बरं आहे, ही काय बारकी कामावर आहे. बरेच दी चल, हे बघ चला म्हणतात, चला.
थांब. ही आमची आदिवासी वाडी, सर्व गँग माझ्या ओळखीची, कारण माझ्या आईचं दुकान होतं ना, त्याच्यामुळे ही सगळी गँग ओळखीची. माझं बालपण इथे गेले ना, त्याच्यामुळे ही लोक दुकानावर यायचे, ओळखा ओळखतात सर्व. हे उतरून आता पास करून आल्या, आम्ही अजून वरतीच आहे. मावशी घाबरलेली आहे. काय ग ए मावशी, गाड्या फास्ट चाललेल्या आहेत ना, त्याच्यामुळे हायवे आहे ना, त्याच्यामुळे मावशी घाबरले. लवकर चला. मावशी घाबरलीस
नाही बाई, बस संध्याकाळ झाली, मला भीती वाटते.
नाही? गाड्या एकदम फास्ट जातात ना ब्रिजवर, आवाज पण केवढा येतोय.
फास्ट जातात ना, रिस्की आहे ना. थांबायला सांग सुरेखा वहिनीला, तिथून आवाज येईल.
थांबेल ती खाली.
बाई, उतरू दे पहिले.
चालू
गुटी पकड, गुटी पकड दे कोणाला.
लांबो.
ए, इथून कसं काय उतरला?
ए पण मावशी असं पाहिजे पहिलं.
हा?
मला मला काय
हा मग मी पहिली उतरते, मग तुम्हाला उतरते.
अरे याला पाय जरा टेक आणि खाली जमिनीवर टाक.
नाही, मी नाही एकटी उतरणार.
ये दार पकड.
आता बघा मस्त मजा येईल उतरताना.
हाय हाय. बरं आता
हा, इथे बसा.
कशी बसू पण मला वरती चढायचंच आहे.
बापरे, काय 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 हा, बघा असं असं बसा, असं बसा,
दिसतो का? पाय घेऊन
नाही हो, मी कशी काय उतर?
बसा ना, असं बसा, एक पाय टाकून.
उतर ना, मी कधीच बसलो.
अहो, मला वरती चढायला जमत नाही.
अहो तशी बसा, आता उतर निघाल बाहेर.
कसं वर करा ना, असं बसा.
तू बिरीजवर बसला.
अहो, असं साईड उचला, साईड सीट उचला,
आम्ही
नाही हो.
चल बाजूला.
नाही साईड सीट उचला.
हे बघ.
हा हा, बसा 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 बसा.
बसा ना. काकी, असे पाय घ्या ना इकडं. काकी, काय तुम्ही पाय असे घ्या ना.
अरे खाली धरा ना त्याला, असं साईड सीट करा ना.
त्या श्रेयाची सायकल ती मी उतरवली खाली.
उतरतोय.
अगं त्याची सायकल ती आम्ही खाली घेतली.
या
मला मी कशी उतरू?
अगं तू बस ना वर.
पाठ करा, पाठ करायचं ते का, आणि मग एक पायवर करा.
अगं बाय पुढं चढ आली. थांबा, थांब, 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 थांब.
काकी पकड केली.
आता थांबा, पकडा.
पकडायचे.
आता थांबा, नाही पडणार.
हा.
हा बघ.
अहो नाही तुम्ही पडणार.
अहो, माझा पाय दुखतो ना.
हा बघ, ह्याच्या ह्याच्यावर
हा थांबा, नाही पडणार.
ज्योती काकी, याच्या पाय
पायाची बोटं टेक.
थांबा, आधी बसा पूर्ण पाय.
द्या पाय.
थांबा, थांब थांब थांब.
घाबरू नका, पाय द्या. पकडा इथं.
हे जरा हातात धर.
साडीवर.
धरू काय?
हे उगाच आलो.
द्या पाय.
नाही ग.
खाली खाली धरत चल ना.
नाही नाही नाही, मला जमत.
ए बाई, इथं पाहिजे ना.
मी तिकडनंच येतो बाई. नाही.
नाही ए हात दे का, हात दे
अहो काकी, या पाय.
नाही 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 जमणार मला.
का. थांबा थांबा थांबा, मी
त्याच्यावर पाय ठेवा.
या बाई, याला पाय
पाय ठेवा.
थांबा.
नाही ग.
नाही, मारा. अहो, धरले, घाबरू नका.
नाही, नाही जमणार पहिलं.
अहो नाही मामी, धर.
नको नको नको.
अगं काय तिला सांगतो, इथे एक पाय ठेव.
एक पाय इथे टेका पहिला. अहो, एक पाय टेका, मी धरले.
बघा पण.
असं या ठिकाणीला असं पाय केलं का खाली खाली घ्या असा असा खाली खाली घ्या.
हा, एक पाय टेका, टेका.
अगं, पाय येत नाही खाली.
अगं पाय नाही, तू ढुंगाला घालीत नाही.
नको, भीती वाटते, जाऊ दे, नको.
अगं तू ढुंगाला घालीत नाही.
मग थांबा, मला खाली जाऊ द्या, मी तुम्हाला थांबा. इकडे सारखा मला खाली जाऊ द्या.
नका.
वरून धरायला कोण आहे?
हा, थांब. अगं, मी घेते, थांब.
आ, ज्योती काकी, तुम्ही असं पाय द्या ना असती असती याल
कमी येते बघूया.
अगं नाही
बरोबर.
अगं मी सांगतोय बघ, आता हा सांधा हा आलाय का नाही, आता इथं पाय टेक.
कमी तिकडे.
तू सांध्यात ना खाली आता येत नाहीस, अडकलीस तरी ह्याच्यातच.
नाही नाही बे.
थांबा थांबा, मला उतरू द्या मग.
अ, चैतनला बोलवतो मी फोन करून.
कुणाला कुणाला
अहो नको.
नको चैतनला बोलवतो.
बोलवतेस? कोण चैतन?
थांबा ना, मी घेते, तुम्ही जरा सारखा.
नको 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 उद्या.
अहो चढू नका, अहो, उतरू
थांबा तिथे थांबा,
नाही
नका,
उतरू नका.
नाही, शपथ नाही मला जमत.
अशीच थांबा. मी घेते, मी उभी राहते, मी घेते, थांबा, मला तर उतरू द्या.
उतरली तर प- जरा ये ये पकड.
अ, तुम्ही कशी उचलाल एवढी? मला नाही.
थांबा थांबा, मी इथं उभी राहते आणि मग घेते तुम्हाला. थांबा.
ये.
हा बघा, हा बघा, माझ्याकडे बघा, एक पाय इथं टेका.
असा द्या ना असते असते काकी, हाय इथं सपोर्ट.
हा असं झाला तरी पकड आहे.
हा खांबा आहे, खांब्याच्या लाईटी नाही पेट.
झाला.
हा मग
मग घाबरू
नाही मला.
हा, या
नका तुम्ही.
तू घाबरतेस
या, इथं टेका बरं.
आ, द्या द्या,
कशाला?
टेका टेका टेका.
खाली पाय टेक ना. हा दे दे, ढुंगान
करा करा करा,
थांबा थोडासा नाही.
खाली कर, ढुंगान
तुम्ही करा करा
टेकला टेकला
खाली येऊ दे तुझा.
करा करा करा.
नाही टेकलं पाय.
नाही टेकला जरा थोडा.
हा
अहो करा
अरे काय एवढं घाबरतायत?
थोडा टेकवा.
नाही, या तुम्ही या, थांब.
थोडस पाय खाली टेकवलं ना तर याल बरोबर खाली.
अगं थोडा टेक.
अगं नाही नाही, जाऊ दे.
अगं आलाय आलाय, हा काही एक अगं एकच मी एक उंच
अगं नको नको मनीषा, नाही.
अहो काकी थोडासा.
आहे मी. मला धरा, मला धरा, मला धरा, मला धरा.
भिवू नकोस, तुझ्या पाठीशी आहे.
अगं मी मा- त्याला बोलवतो चैतन.
ए
अहो मला धरा, एवढंच आहे.
जरासा बाई, तू त्या अंग सोड ना खाली.
फक्त थांबा, सोडू नको.
थांबा, एक इंच आहे.
ए, तू खाली उतर म्हणजे ते ड- दगडीवर पाय देतील.
अगं एक मी घेते त्याला.
नाही ते घाबरते, त्याला म्हणतात
नाही ग.
अहो घेतोय ना, आलाय.
पाय दे.
या तुम्ही, मला धरा, मला धरा,
नाही,
पकड पकड.
मला
नको नको, मी त्या
नको बा.
माझ्या कमरेवर या, माझ्या
चैतनला बोलवतो.
कोण चैतन?
कमरेवर या,
रीनाला.
माझ्या कमरेवर या.
अगं नाही, मला भीती वाटते.
दोन्ही दोन्ही पाय आले तर इकडं
ए लाईट लागली आता, घे.
हो.
या या बघा, ह्याच्यावर पाय द्या.
ओ काकी, त्यापेक्षा इथं सायकल ठेवू, सायकलवर पाय देऊन या.
घेते मी. अहो, शपथ नाही, एवढंच टच करायला होता. अहो एवढाच टच करायचं होतं वहिनी.
सायकल घे इथं.
ए मयू, थांबा, मी इकडनं गेला या
तुम्ही दोघी या, दोघींनी पकडा.
ए सया
इकडं.
या.
इकडे ये.
अहो येऊ येऊ, तुम्ही
या, मी
ओ का ए
राहिले नाही ज्योती वहिनी.
आहे, पकडते इकडं. हे बघा, पाय फक्त ह्याच्यावर ठेवा.
मला पकडा ना तुम्ही बिंदास. मला पण खांद्याला टाका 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 टाका.
थोडासा पाय ठेवा. त्याच्यावर पाय टेका, मी आहे. या.
अगं तू ढुंगान सोड त्याच्यावरचा, त्याच्यावरचा ढुंगान सोड
थोडंसं अजून थोडंसं अहो, पाय टेका.
आली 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 ना.
खाली.
बाय.
हा.
पकडा मला.
हे बघा, या.
येडी आहेस काय?
तू उतर, तू
आहे
चप्पल ताई उठ.
उतर. ते पाय पाय तू उतर खाली.
या.
हा.
नाही थांबा, राहू दे.
आता हा.
जा. आला पडला.
या.
उगे.
मला म्हणजे तू कशी उतरली?
चल
आता तू इथं बाई इथं हे आहे बघ.
आता मला मग उतरलो आम्ही आता मग.
पण थांबा तुम्ही, माई पण काय एवढी मोठी
आई अशी ये
असं दोन्ही
असते असते पाय.
आणि दोन्ही पाय.
नाही नाही इथं
दादा अंग
ए चल.
सायकल.
हा, आणि गोल फिर.
आणि गोल फिर.
बस
हा वैशी चढ, हा वैशी.
दोन्ही हात. हा,
हा
आता गोल फिर.
आता गोल फिर. नाही तो ये.
आता गोल फिर. नाही, एक पाय इकडे लांब,
हा, ही चढ
आई.
एक पाय पुढे लांब कर जरा. बघा आता असं उतरायचं.
हे मी ट्रॉफिक लागणार नाही ना?
नाही बघ इथं आहे ना.
नाही, याला याला धरा जाम.
हे द्या, हात दे, हात दे इकडं. ए, एवढा उंच.
एक पाय
आंब्याला पकडा.
हा, ये बाई.
आधी आधी तुमचा पाय तुम्ही
आणि तू तू
दोन्ही पाय इथं ठेव.
उंच आहे ना, पाय तुमचा पोचल आता.
हा, एकच पाय कर.
हळूहळू येऊ दे पाय.
ये ये ये.
ना माझं पाय तुम्ही बघ कसं उतरलं.
हा
हिरकणी चला, हिरकणी बोल.
अरे ती पोरं आहेत, तू तर
काय हिरकणीची राणी उतरली,
ए हिरकणी चला.
चला, चला.
फोटो काढते तुझा.
हिरकणी राणी उतरली.
फोटो काढते. ए हिरकणी सांगा.
ह्याची सायकल मी घेतली बघ खाली. ह्याची सायकल घेतली वरना टाकली.
अरे गुड्डूला व्हिडिओ कॉल करा.
याची सायकल आम्ही वरना खाली घेतली ती.
मग
अगं बाई, सावकाश. या, हात दे इकडं.
हे ज्योती वहिनी किती घाबरते, हे बघा हिरकणीला उतरवली.
अरे वर आम्ही होतो ना, या सगळी एवढी,
चप्पल घे.
काय ते?
पण आम्ही काही टाकून जाणार नाही, काळजी असते.
तसं नाही.
मी म्हटलं ना या तुम्ही काय कर काहीच होणार.
अ, तू एवढी परत तिकडं जायचीस, एवढे व- परत
माझा हा.
आणि
तिकडं जायचं.
हा.
तिकडं तरी काय किती लांब आहे?
तिकडं तर मी पण किती लांब आहे तो माहिती आहे का?
ए माझा मोबाईल
आई आई हाय ना तुझ्याकडे?
तुमचं आहे तुला नाही, हिच्याकडे आला.
माझ्याकडे पण आहे.
आता फोटो काढ.
ए पलीकडे ठेवलास का काय?
ए, तो बघ ते आहे तो.
ते
धक्यावर धक्यावर.
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
आबा इकडे इकडे आबा इकडे.
हा, इकडे इकडे.
बरं केला.
म्हणजे घेतलेले चार दिवसच झाले.
वय ना.
हो
चला.
चला कसरत.
ए, तुला बोललो ना घरी जा. चल आता.
याला बघ, हे काय आहे का?
चल बंद.
बरोबर, एवढे वर टाकून.
ज्योती वहिनी खूप घाबरल्या होत्या, आता हसतायत व्हिडिओ बघून. आम्ही मगाशी फिरायला गेलो होतो. हे बघा याच त्या व्यक्ती वरून आम्ही खाली घेत होतो आणि आता आता हसतायत.
आता तुझी वरती येऊ.
आणि ह्या सर्वजणी त्या व्हिडिओची मजा घेत आहेत. ह्या पण पोट धरून हसत होत्या सर्वजणी ती व्हिडिओ बघून. आता आम्ही जेवण वगैरे करून सगळे बसलेलो आहे इथे. ही मावशी आणि ह्या ज्योतिवहिनी ब्रिजवरून उतरत नव्हत्या. आणि ही पण मावशीच लागते माझी, आणि काकी पण लागते. आणि ह्या माझ्या दोन नंबर काकी, माझे वडील मोठे, माझी आई मोठी, ह्या दोन नंबर आणि ह्या तीन नंबर.
ते तू काकी कशी लागते?
बघ काय तिचा नाता बघ काय
ए माझ्या अरे हो आत्याच बोलायचं होतं मला.
आत्या लागते तशी. मग येड्याचा बाजार. मग
बघा बघा बघ चिडली माझी आत्या, काकी नाही आत्या लागते ती.
आत्या हा पण सकाळी मला काकीच बोलत होता पोरगा.
आणि या वहिनी,
कोण? बंटी. बंटी.
ह्या नानी, बोला काहीतरी बोला.
आता ते Shweta वगैरे मला आत्या बोलतात आणि केतन काकी बोलतो. मग बरोबर आहे. आई आई आली पालंड्यांची, मग त्या काक्या दिवडचा नाता नाही
सर्वजणी व्हिडिओचा आनंद घेत होत्या आणि आता आठवण कायमची आठवण राहणार आहे व्हिडिओची.
असं आलंय.
ब्रिजवरून उतरत नव्हत्या ज्योती वहिनी.
आणि व्हिडिओला नाव पण हेच देऊ काय, ब्रिजवरून उतरत नव्हत्या ज्योती.
ए बघ, ते नको, एखादा ए, म- मनीषा, एखादा पुष्पगुच्छ असेल तर.
त्या नानाला पण पाठवा, नाना मरस असतील बरोबर.
ते.
कुठे गेले ते जीव द्यायला, जीव द्यायला.
हो त्याला पाठव त्याला. हो, तो रात्रीचा फोन कर.
आणि हा माझं घर, माझ्या दादाचा. हा दादा. Good night.